निसर्ग सौंदर्याने नटलेले, देश विदेशातील पर्यटकांचे आकर्षण असलेले जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून महाबळेश्वर शहराची एक वेगळी ओळख आहे. मात्र सध्या हेच महाबळेश्वर शहर स्वच्छतेच्या गंभीर प्रश्नामुळे बदनाम होण्याच्या मार्गावर असल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेच्या नजीक असलेली सार्वजनिक ठिकाणे, शाळांचे आवार, रस्त्यांच्या कडेला साचलेल्या कचऱ्याचे ढीग आणि दुर्गंधीचे साम्राज्य पाहता रोगराईला आयते निमंत्रण दिले जात आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. महाबळेश्वर नगरपालिकेकडून शहर स्वच्छतेसाठी एका खाजगी ठेकेदाराला वर्षाकाठी कोट्यवधी रुपये अदा केले जात आहेत. मात्र प्रत्यक्षात शहरातील परिस्थिती पाहता हा पैसा नेमका जातोय तरी कुठे, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. सार्वजनिक ठिकाणी साचलेला कचरा दुपारपर्यंत उचलला जात नाही. परिणामी भटकी कुत्री, गुरे यामार्फत हा कचरा रस्त्यावर, दुकानांसमोर व घरांसमोर विखुरला जातो. त्यामुळे दुर्गंधी, माशा व डासांचा उपद्रव वाढत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शहरातील कचरा संकलनासाठी असलेल्या गाड्यांची संख्या अपुरी आहे. कामगार वर्ग अत्यल्प असून उपलब्ध कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण टाकला जात आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे कचरा वर्गीकरणासाठी गाड्यांमध्ये आवश्यक असलेले ओला व सुका कचरा वेगळा करण्याचे पार्टिशनच नाही. परिणामी ओला व सुका कचरा एकत्रच जमा करून तो थेट डम्पिंग ग्राउंडवर नेला जातो. तेथे पोकलँड मशीनच्या सहाय्याने मोठे मोठे कचऱ्याचे ढीग रचले जात आहेत, जे पर्यावरणासाठी आणि भविष्यातील आरोग्य समस्यांसाठी अत्यंत घातक ठरणारे आहे. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या कचरा वेचक व स्वच्छता कामगारांची स्थितीही तितकीच दयनीय आहे. या कर्मचाऱ्यांना हातमोजे, मास्क, बूट, जॅकेट यांसारखे कोणतेही सुरक्षा साहित्य पुरवले जात नसल्याने त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. जे कर्मचारी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी आपले आरोग्य धोक्यात घालत आहेत, त्यांच्याच सुरक्षिततेबाबत प्रशासन व ठेकेदार पूर्णपणे उदासीन असल्याचे चित्र आहे. घरगुती कचरा संकलनासाठी येणारी घंटागाडी अनेक ठिकाणी उशिरा किंवा अनियमित येत असल्याने कामावर जाणाऱ्या नोकरदार वर्गाचे, व्यापाऱ्यांचे व नागरिकांचे हाल होत आहेत. वेळेवर कचरा देणे शक्य न झाल्याने अनेक ठिकाणी कचरा रस्त्यावरच टाकला जातो आणि समस्या आणखी गंभीर बनते. सर्वात खेदजनक बाब म्हणजे हा सारा खुलेआम चाललेला ठेकेदाराचा हलगर्जीपणा पालिका प्रशासनाच्या नजरेस येत असतानाही कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. शहराच्या स्वच्छतेशी, नागरिकांच्या आरोग्याशी आणि महाबळेश्वरच्या पर्यटन प्रतिमेशी खेळणाऱ्या या प्रकाराला अखेर जबाबदार कोण? महाबळेश्वर शहराला पुन्हा स्वच्छ, सुंदर व आरोग्यदायी बनवायचे असेल तर ठेकेदाराच्या कामाचे तात्काळ ऑडिट, कचरा वर्गीकरणाची सक्ती, स्वच्छता कर्मचाऱ्यांना सुरक्षा साहित्य, घंटागाडीची वेळ निश्चिती आणि दोषींवर कठोर कारवाई या गोष्टी तातडीने राबवणे गरजेचे आहे. अन्यथा पर्यटन नगरी ही ओळख फक्त कागदावरच उरेल आणि वास्तवात महाबळेश्वर हे कचऱ्याचे शहर म्हणून ओळखले जाईल, हे मात्र नक्की.